Maratha समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मागील काही दिवसांपासून सतत आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी आज मोठी घोषणा केली आहे. मराठा आंदोलन 3 मार्चपर्यंत स्थगित करण्यात येत असून तोपर्यंत फक्त धरणे आंदोलन केले जाणार आहे. परीक्षा असल्याने 3 मार्चपर्यंत आंदोलन स्थगित करण्यात येत असल्याची माहिती मनोज जरांगे यांनी दिली आहे. विशेष म्हणजे पुढील 8 दिवस मराठा समाजाने शांत राहावे आणि सरकार काय करत आहे हे पाहावे. तसेच महाराष्ट्रातील मराठा समाजाला सांगतो, आपल्यात चलबिचल नको, आपली ओबीसी मधूनच आरक्षणाची मागणी आहे, असंही मनोज जरांगे म्हणाले आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार घेत असताना जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी बोलताना जरांगे म्हणालेत की दडपशाही सुरू आहे. अंतरवाली सराटी येथील मंडप काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे पोलिसांना विनंती आहे की ते मंडप काढू नका आणि गावकऱ्यांवरील दडपशाही बंद करण्यात यावी. आजपासून दडपशाही रोखण्यासाठी करोडो मराठ्यांनी राष्ट्रपती, राज्यपाल यांना ईमेल करावे, सरकारच्या वेबसाईटवर ईमेल करावे, असंही आवाहन देखील मनोज जरांगे यांनी केले. पुढे बोलताना मनोज जरांगे म्हणालेत की मी 10% आरक्षण स्वीकारणार नाही. अटक करून जेलमध्ये टाकले तरी मी हटणार नाही. मी जेलमध्ये देखील आमरण उपोषण करेल. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून जातीय द्वेष सुरू आहे. मी बोललो देवेंद्र फडणवीस यांना, मात्र याचा राग मराठ्यांच्या नेत्यांना आला. मराठा नेत्यांना जाता की नेता हवा आहे, असा प्रश्न जरांगे यांनी उपस्थित केलाय. जातीने मतदान केले म्हणून तुम्हाला नेत्यांनी जवळ केले. तुमच्या स्वार्थासाठी मराठ्यांचं नुकसान करू नका. यांनी मला अटक केली तरीही मराठा समाजाने शांततेत आंदोलन करावे, असंही जरांगे म्हणालेत. Bureau report, Saprem Marathi.